गणपती हनुमान मंदिर प्रवेश करूया महादरवाजात. महादरवाजाच्या पायऱ्या. हा महादरवाजा, याची जी कमान आता कालीन विस्कळीत झालेली आहे पूर्ण. याच्यामध्ये महादरवाजामध्ये पूर्ण दगडी वगैरे माती वगैरे पडल्या होत्या. संवर्धनानंतर पूर्ण मोकळा श्वास. तर आता आम्ही गुमतारा किल्ल्यावर चाललोय. हा वाडा रोड आहे आणि वज्रेश्वरीला पण इथनं जाऊ शकता. आता आम्ही इकडे लेफ्ट मारतोय, दुगाड वाडा हा याला आतमध्ये जायला रस्ता आहे आणि हा दुगाड फाटा आहे. इथनं लेफ्ट मारायचा पहिला गुमतारा किल्ल्यावर जायला. आता हे गाव आहे आतमध्ये दुगाड फाटा.
वगैरे घेऊ जरा पाहायला.
हा
हा
आणि हे गाव आणि हे गावाच्या त्याने समोर शाळा आहे, नित्यानंद हॉस्पिटल आहे समोर. इकडे समोर हनुमंताची मोठी मूर्ती आहे इकडे. आपल्या या रोडने पुढे स्ट्रेट जायचंय गुमतारा किल्ल्यावर. चल चालत राहा, चालत राहा.
हम्म? हम्म? घेतलं रे.
हा दुगाड गाव आहे. हा मोठा याचा प्रवेशद्वार दुगाड गावात जायचा. हे मंदिर आहे दुगाड गावातलं,
येताना बघायला पाहिजे.
गणपती हनुमान मंदिर. म्हणजे समोर आपल्याला नजर पडते तिकडे गुमतारा किल्ला.
आता
तर आपण दुगाड फाट्यातनं पुढे आल्यावरती गावातनं हा जो हवे बनतोय हा जातो वज्रेश्वरीला आणि तो समोर गुमतारा किल्ला. आपण या ब्रिजच्या खाली जातोय. हा नवीन हायवे बनतोय.
इकडेच हवं ना.
आपण या हायवेच्या पाठीमागे आलोत आणि समोर गुमतारा किल्ला आहे. तर आपण या दुगाड गावातनं जातात कच्च्या रस्त्यातनं, आणि तुम्ही आता त्या दुगाड गावात न्या, एकदम सोपा रस्ता तुम्हाला जायला.
कच्च्या रस्त्याने
पूर्ण मोहिली गावात पण रस्ता आहे, पण जरा तुम्हाला फिरून जायला लागेल खूप. समोर किल्ला मला अर्धा. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करीत आहेत. आज आपण आलो भिवंडीमधील अपरिचित किल्ल्यावरती, म्हणजे गुमतारा किल्ला. आता आपण गुमतारा किल्ल्याच्या पायथ्याशी आहेत. आता हा दुगाड गाव आहे, तिथे पाठीमागे आता नवीन वस्ती तयार होते गावामध्ये, जेणेकरून म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या म्हणजे ट्रेकर्स मंडळी त्या गा गावामध्ये राहण्यासाठी किंवा जेवणासाठी सुविधा होईल. आता आपण गुमतारा किल्ल्यावरती चढाई करू. इकडनं समोर आला रस्ता आहे असा इकडनं, आणि त्या पुढे मोहिली गाव आहे, तिथनं पण गावात याला रस्ता आहे. पण सध्या या दुगाड गावातनं आपल्याला किल्ल्यावरती चढाई करायला चांगला उपाय म्हणजे आणि जवळचा रस्ता आहे. आणि हा तीन टप्प्यामध्ये वरनं रस्ता किल्ल्यावर जायला, तर आपण वरती जाऊन सुरुवात करूया. चला, आता आपण किल्ल्यावरती चढाई केलेली आहे. पूर्ण आजूला बघू शकता, पूर्ण ना रान वगैरे जाळलेलं आहे.
रान पण जायला आहे.
आणि भर दुपारी आम्ही ट्रेक चालू केला आहे. फक्त एवढंच आहे, काल गावात नाही आला तुम्हाला लवकर समजणार नाही रस्ता कुठं जायचं आहे. येताना गावकरीला इथला घेऊन या. येताना आम्ही ह्या दुगाड गावातून आलो इकडनं, आणि या साईडला मोहिली गाव आहे. ह्या मोहिली गावातनं पहिला रस्ता आहे गडावरती, पण तो जास्त फिरून आहे. तर आपण जाऊया वरती. आता हा तिसरा डोंगर आहे. आणि या किल्ल्याची चढाई अशी पूर्ण उंच अशी आणि खूप उंच पण आहे. आता हा समोर तिसरा चौथा डोंगर आहे हा. तर आता इकडे जायचं आहे. आणि खूप ऊन, आम्ही भर दुका दुपारी उन्हामध्ये ट्रेक आम्ही चालू केला होता. तुम्ही जर ट्रेक ट्रेकला किल्ल्यावरती येत असाल तर कुठल्याही किल्ल्यावरती तर सकाळी सकाळी या, दुपार दुपारचं उन्हात नका येऊ. तर आपण जाऊया वरती. चला, तर समोर दुसरा भगवा ध्वज, तर आपण जाऊया तिकडे. आधी इकडे रस्ता आहे, आपण जाऊया पुढे. तर आता खूप टायमाने एवढी सावली भेटलेली आता, कुठं बांबूची झाडे ते. तर गेल्या मंगळवारी आम्ही आलेलो, आम्ही इथपर्यंतच म्हणजे अर्ध्यातच आम्ही आमचा ट्रेक बंद केलेला, आणि ऊन पण खूप होतं आणि आम्ही खूप थकलेलो पण गेल्या मंगळवारी. आणि आमचा लास्ट ट्रेक ह्या झाडाखाली आम्ही बंद केला होता गेल्या टायमाला. आज आम्ही लवकर आलोत. आता इथनं वरती समोर तो किल्ला दिसतोय, समोर हा चौथा डोंगर. तर एक तास लागेल वरती जायला. नंतर आम्ही थोडं इथं आराम करू इथे, नंतर वर जाऊ. आणि इकडं हा पूर्ण जंगल आहे.
तर आता आम्ही घरनं आणले जेवण, मेथीची भाजी आहे, चपाती आहे, भजी आणि जिलेबी. आणि हा दयानंद गावडे खूप दिवसांनी ट्रेकला दिसतोय. आता जेवण वगैरे करून वरती आम्ही किल्ल्यावरती चढाई करू, थोडा आराम वगैरे करतो, कारण दुपारचं ऊन खूप झालं आहे. आणि तुम्ही पण कुठल्याही किल्ल्यावरती येत असाल तर सकाळी शक्यतो सकाळी चालू करा. तर आपण भेटूया वरती किल्ल्यावर. तर आता आम्ही जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. हा तिसरा डोंगर चढतोय. इथनं बघू शकता तिन्ही साईडला पूर्णपणे बांबूची झाड आहेत. सावली थोडीशी मध्ये मध्ये दिसते, मध्ये मध्ये सावली लागते. आणि समोर गुमतारा किल्ला, हा चौथा डोंगर आहे. जायचं आता परत ऊन लागले पुढे, जाऊ पटकन. तर येताना आम्ही तो दुगाड गाव आहे, ह्या ह्या डोंगराच्या पाठीमागे, त्याच्या पाठीत छोटा डोंगर आहे, पठार आहे. इथं आहे ना हा तिसरा डोंगर चढून आम्ही पूर्ण असं आलो आहेत इथून. आणि हा किल्ला आणि रॅलिंग आहे इथे. तर आपण जाऊया पुढे असं इथनं असं पु पाटणं फिरून जायचं आहे. आणि भर दुपारी उन्हामध्ये ट्रेक केलेला आहे मार्च महिन्यामध्ये. खूप म्हणजे अनुभव घेऊ शकतो असा ट्रेक आहे उन्हामधला. ऊन बघा आणि तटबंदी समोर दिसते, काही पूर्ण तटबंदी आहे. आता इकडनं जायला रस्ता असा पूर्ण वरती, आणि या तटबंदीच्या आपल्याला वरती जायचं आहे. पूर्ण तटबंदी आहे. तटबंदी जरा नजरेस आली, थकवा थोडासा गायब झाला, बरं वाटतं जरा. म्हणजे उन्हामध्ये पण खूप त्रास झाला होता, थकवा जरासा कमी झाला आहे. कारण तटबंदी जवळ आलेली आहे. जा वरती. माय माय पाटील पटापट कर रे. सध्या आता आपण महाद्वाराच्या मध्यंतरी आहेत आणि तुम्ही तर बघू शकता एका दगडाचे अवशेष आहेत जे कोरलेले आहेत. हे जे अवशेष आहेत महाद्वाराचे असू शकतात किंवा पायऱ्यांचे असू शकतात. आणि इकडे पण बघू शकता, इकडे हा जो होल आहे याचा त्याकालीन याच्यामध्ये बांबू वगैरे रवण्यासाठी याचा उपयोग केला जात असे. आणि हे सगळे अवशेष आता सध्याकालीन ढासळलेले आहेत. तर आता आपण जाऊया वरती महाद्वाराच्या जवळ, तर चला.
गुमतारा किल्ल्याचं बांधकाम हे नेमकं कधी झालं याचा ठोस पुरावा इतिहासामध्ये सापडत नाही. पण याचा पहिला उल्लेख भेटतो तो म्हणजे सोळाशे एकोणनव्वदमध्ये. तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद, मराठ्यांच्या इतिहासामधील काळी रात्र. स्वराज्याचे धाकले धनी, मराठ्यांचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना मुघल सरदार शेख निजामने अटक केली तेव्हा ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मराठ्यांचा धनी पकडला गेला याचा फायदा घेऊन नाशिकचा मोगल सरदार मात्रब खान याने माहुलीगड फूस केली. त्यानंतर माहुलीगड, मलंगगड, भिवंडी, कल्याण हा भाग जिंकून घेतला. त्यामध्ये गुमतारा किल्लासुद्धा जिंकून घेतला.
तर आता आपण प्रवेश करूया महादरवाजात. तर याच्या पायऱ्या बघा, पूर्ण दगडाच्या कातळामध्ये कोरलेल्या आहेत महादरवाजाच्या पायऱ्या. हा महादरवाजा, याची जी कमान आता कालीन विस्कळीत झालेली आहे. आणि याच्या डा उजव उजव्या साईडलाच एक पाण्याची टाकी आहे पाण्याची. सध्या कालीन याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि इकडे समोर बोर्ड आहे, प्रवेशद्वार संवर्धन किल्ले गुमतारा. आणि ते संवर्धनापूर्वीचा हा फोटो आहे आणि हा संवर्धनानंतर, संवर्धनापूर्वीचा फोटो म्हणजे पूर्ण याच्यामध्ये महादरवाजामध्ये पूर्ण दगडी वगैरे माती वगैरे पडल्या होत्या. संवर्धनानंतर पूर्ण मोकळा श्वास ह्या महादरवाजाला भेटला आहे. आणि सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी विभाग यांनी इथे संवर्धनाचं काम केलेलं आहे. आणि किल्ले गुमतारा याचा इतिहास आहे आणि तालुका भिवंडी, जिल्हा Thane. तर आता आपण जाऊया महादरवाजाच्या उजव्या साईडला.
सुरू केलं, सुरू केलं.
ठीक आहे, हा पटकन घे माझ्या, पटकन घे. तर मित्रांनो, आपण महादरवाजाच्या उजव्या हाताला वरती चढाई करून आल्यावरती आपल्याला या डाव्या साईडला महादरवाजाच्या पाठीमागे ह्या पाच पाणी टाक्या दिसतात. तर सध्या आताच्या कालीमध्ये आता त्याच्यामध्ये पाणी नाही आहे, त्यामध्ये पूर्णपणे सुकलेले आहे. पावसामध्ये त्यामध्ये पूर्ण पाणी असतं आणि ही तुम्ही टाक्या पूर्ण बघू शकता, तर पूर्णपणे दगडामध्ये खाचून पूर्ण या टाक्या केलेल्या आहेत. फक्त याच्यामध्ये इकडे पाणी आहे टाक एका टाक्यामध्ये, पण ते सध्या पिण्यायोग्य पिण्यायोग्य नाही आहे. आणि तुम्हाला हे खाची दाखवतो तुम्हाला, हा जो खाचा, हा एक खाचा आहे, हा एक खाचा आहे, अशी ते प्रत्येक साईडला खाचेत असे इकडे. म्हणजे खाचे त्याकालीन असं याचा उपयोग म्हणजे त्याकालीन इथं बांबू याच्यामध्ये रवले जात होते आणि याच्यावरती चटाईंचा बांबूचा छप्पर करून याच्यामध्ये कचरा वगैरे पडला नाही पाहिजे, त्याच्या कालीन याचा उपयोग केला जात होता. तर आपण जाऊया वरच्या साईडला. तर आपल्याला त्या खाली स्टार्टिंगला पाण्याच्या पाच टाक्या दिसतात, त्याच्या डाव्या साईडला चढून आल्यावरती वरती इकडे गडदेवताचं मंदिर आहे. तर आपण आता पहिले गड पूजन करूया, मग बाकीचा गड आपण फिरायला ब घेऊया. तर मित्रांनो, आपण त्या पाच टाक्यांच्या वरती आल्यावरती आपल्याला असं स्टेट वरती आहे तिकडनं आणि समोर बाले किल्ला आहे, तर आपण जाऊया त्या साईडला.
हा किल्ल्याचा बाले किल्ला शेवटचा स्टॉप, सगळ्यात उंचीचा. तर मित्रांनो, आता आम्ही बाले किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती आहेत आणि माझ्या ह्या साईडला बघू शकता हा वज्रेश्वरीचा विभाग आहे पूर्ण, हा जो रोड गेला व्हाईटवाला पट्टा. आणि माझ्या ह्या उजव्या साईडला भिवंडी विभाग आहे पूर्ण. आणि ज्या पाट्याला आपला पूर्ण सह्याद्री ह्या पाटच्या साईडचा पूर्ण धुकं धुकं दिसणार नाही, पूर्ण दुपार आहे आता. आणि हा आपला मुक्ता गुमतारा किल्ला. तर मित्रांनो, आपण त्या बाले किल्ल्याच्या डा डाव्या साईडनी वरती इथनं उतरण्यावरती इथे पाण्याची टाकी आहे, पण त्यामध्ये सध्या आता पाणी नाही आहे. तर आपण ह्या साईडला जाऊया आणि इकडे मंदिर आहे तिकडे जाऊया. पूर्ण ऊन आहे किल्ल्यावर, पूर्ण ऊन. तर जाऊया खाली किल्ल्यावर मंदिरात. तर मित्रांनो, आता आम्ही गड वगैरे उतार केलेला आहे. तर गडाची चढाई तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला अडीच तास लागतील वरती गड गड चढाई करताना. आणि सोबत कुठल्याही गड किल्ल्यावर जात असाल तर सोबत तुम्ही एका व्यक्तीला कमीत कमी दोन लिटर पाणी सोबत ठेवा. आणि जर तुम्हाला असेच अपरिचित गड बघायचे असतील तर आपल्या व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, कमेंट बघा करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय.